देखा, भाषा जे आहे ना, त्याला काही मर्यादा नसायला पाहिजे. मी मराठी शिकलेलो नाही आहे, पण मराठी बोलतो. मला अभिमान आहे की मी मराठी शाळेमध्ये न शिकताना आज मराठीमध्ये तुमच्याशी वार्तालाप करतो, कारण या राज्यामध्ये राहतो मी. आणि मी विधानसभेमध्ये असताना एक मागणी केली होती की CBSE स्कूल्समध्ये, इम्तियाज जलीलने मागणी केली होती, सर्व CBSE स्कूल्समे जेव्हा मराठी नाही होती तर मी मागणी केली होती, तुम्ही कंपल्शन करा की परमिशन देताना महाराष्ट्रामध्ये सर्व CBSE स्कूल्समध्ये मराठी कंपल्सरी करायला पाहिजे, कारण मला माहीत आहे भाषेचा इम्पॉर्टन्स काय आहे. आता हे जे सगळं चाललेलं आहे ना, भाषेवर विवाद, आपल्या राज्यामध्ये असं झालेलं आहे, काहीही मुद्दा आला तर त्याला आपण कशा एक विवाद त्याच्यामध्ये उभा करू आणि त्याच्यावर चर्चा करू, म्हणजे अनवॉन्टेड जे डिस्प्यूट्स होतो ना, ते आपण.